Krushna Patil YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण भरपूर विद्यार्थी मित्रांच्या मेसेजचा विचार करता आज आपण बघणार आहोत की राज्यातील विविध स्पर्धा परीक्षांच्या जाहिराती कधी येणार आहेत, त्यानंतर त्याचे परीक्षा कधी होणार आहे, कोणत्या जाहिराती अगोदर येणार आहेत, कोणत्या महिन्यात कोणत्या जाहिराती येतील, त्याचे निकाल कधी लागतील आणि शासनाचे मंजूर आकृतीबंध कोणत्या कोणत्या विभागाचे आता पूर्ण झालेले आहेत. तर या सविस्तर विषयी आपण आता या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांना जे काही क्वेश्चन असतील ते आपण विचारू शकता. यामध्ये शेवट एक मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट देणार आहे की 5 जानेवारीच्या आतमध्ये कोणती एक मोठी जाहिरात पडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून. आणि जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा, जेणेकरून मला मेसेज करायची गरज पडणार नाही. हो हो, क्वेश्चन वाचतोय मी सध्या, विचारा पटपन, जेवढे काही क्वेश्चन असतील ते तुमचे विचारून घ्या. सांगली महानगरपालिकाची भरती केव्हा होईल? शुभम सर, सांगली महानगरपालिका असो किंवा मुंबई असो, पुणे असो, ठाणे असो, नागपूर असो, राज्यातील इतर कोणतेही महानगरपालिका असो, ती कोणतीही महानगरपालिकांच्या जाहिराती हे एक आपण परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता की यामध्ये एक व्हिडिओ बनवला होता की आपण त्यामध्ये राज्य सरकारने एक कमिटी गठीत केलेली आहे की राज्यातील जेवढे महानगरपालिका आहेत त्यांच्या पूर्ण महानगरपालिकांच्या जे आकृतीबंध असतो आणि जो अभ्यासक्रम असतो आणि त्यांचे जे सेवा प्रवेश नियम आहेत ते एकच असले पाहिजे. यासाठी विद्यार्थी मित्रांनो, यासाठी राज्यामध्ये एकच पात्रता आणि एकच सेवा प्रवेश एंट्रीचा नियम असला पाहिजे. त्यासाठी कमिटीचा एक 4-5 दिवसामध्ये अहवाल येईल. कमिटीला पहिली एक मुदतवाढ दिलेली आहे त्यांनी, त्यामुळे लवकरच जाहिराती येतील. त्याची तारीख अंदाजित मी थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो. DMERला मी स्टेनो ॲडबद्दल माहिती विचारली होती. काय क्वेश्चन खूप फास्ट जात आहे. DMERची जानेवारी एंडिंगला जाहिरात येणार आहे. अन्न व औषधी प्रशासन संचालनालय जे आहे त्याचे म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल असे, कॉलेज असो, त्यामध्ये जे जागा असतात त्यामध्ये बऱ्यापैकी मोठी जाहिरात असणार आहे. 3 ते 4 आकड्यामध्ये जाहिरात जाईल, कदाचित 4 आकड्यामध्ये ती जाहिरात असेल. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे DMERची तयारी करताय त्यांनी तयारी चालू ठेवावी. लवकर आपण बोलतोय म्हणजे बरेच विद्यार्थी मित्रांचे असे प्रश्न येतात की सर तुम्ही रोज अपडेट देता, मग तुम्ही आत्ताच आपण सांगितलं होतं 4 ते 5 दिवसापूर्वी की नागपूर महानगरपालिकांची जी जाहिरात आलेली आहे ती महानगरपालिकांची जी जाहिरात आहे ती आपण अगोदर एक दिवस अपडेट दिल्यानंतर दुसरी जाहिरात पडली आहे. त्यामुळे ज्या काही महानगरपालिका आहेत त्या पूर्ण भरतीची जाहिराती यायला तुम्हाला 5 जानेवारी नंतर सुरुवात होईल. जसा टाईम भेटेल तसा आपण विद्यार्थी मित्रांना सांगत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जे काही क्वेश्चन आहेत ते स्पेशल सेशन आज आपण तुमच्यासाठी जितके जोपर्यंत क्वेश्चन आहेत तोपर्यंत घेणार आहोत. नाशिक महानगरपालिकामध्ये SIच्या जागा किती असतील? नाशिक महानगरपालिकामध्ये SIच्या जागा 224 प्लस असतील. लवकर तुम्हाला ती जाहिरात आलेली दिसेल. जागामध्ये मागं पुढं निवड समिती आणखीही करू शकतं, पण 200 प्लस जागा फिक्स आहेत. बऱ्यापैकी त्या जाहिरातीत ॲड झालेल्या दिसतील तुम्हाला. आदिवासी विभागाची जी परीक्षा आहे ती आदिवासी विभागाची परीक्षेच्या आधी आणखी तरी कोणतं टेंटेटिव्ह आलेलं नाही, पण TCA आपलं जे परीक्षा घेणारी एजन्सी आहे ती परीक्षा घेणारी एजन्सी जानेवारीच्या एंडिंगपर्यंत एक्झाम होईल ती. जिल्हा परिषद भरती केव्हा येईल? जिल्हा परिषद भरतीची सध्या बाकी अगोदर जी भरती आहे ते काही प्रकरणं आरोग्यसेवक 50% कोर्ट आहे आणि वेटिंग लिस्ट पण त्यांच्या चालू आहेत. त्यामुळे आरोग्य आपली जिल्हा परिषद जी भरती आहे ती जिल्हा परिषद भरती ही मार्चमध्ये येऊ शकते. मार्चपर्यंत जिल्हा परिषदची भरती येऊन जाईल. लेखा कोशागार विभागाची जाहिरात येणार का राहिली? लेखा कोशागार विभागाची पुणे विभागाची जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि जी बाकी विभागाची जी जाहिरात आहे ती हळूहळू तुम्हाला आता पडलेली दिसेल. पुणे विभागाची जाहिरात आलेली आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बाकी पण विभागाच्या जाहिराती येतील. अमरावती महानगरपालिकाची ॲड कधी येईल? अमरावती असो इतर राज्यातील महानगरपालिका 5 जानेवारी नंतर एकामागून एक जाहिराती आलेल्या तुम्हाला दिसतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. आपण जे बोलतो ते विद्यार्थी मित्रांचे मला 500-1000 रोज मेसेज येतात टेलिग्राम व्हॉट्सअपला. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, सर हे लाईक सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, काही फरक पडत नाही, हे का आपलं उपजीविकेचं साधन नाही आहे, तुमच्या माहितीस्तव सांगतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना जी अपडेट आपण द्यायचा प्रयत्न करतोय ती जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना ऑथेंटिक माहिती पोहोचावी एवढाच आपला याचा उद्देश आहे. सर झेडपीमध्ये आरोग्य सेवक काय समाज कल्याण क्वेश्चन खूप फास्ट येत आहे. झेडपीमध्ये आरोग्य सेवकसाठी सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोमा लागतो का? जिल्हा परिषद 40%साठी तुम्हाला फक्त 12वी असेल तरी चालतंय, पण 50%साठी RFW म्हणजे रेग्युलर फील्ड वर्करचा सध्या तरी एक क्रायटेरिया आहे की रेग्युलर फील्ड वर्करचा एक 90 दिवसाचा प्रमाणपत्र लागतंय, जिल्हा हिवताप कार्यालयाकडून भेटत असतं. पण 2005 नंतर ते शासनाने बंद केलेलं आहे. फक्त गडचिरोली आणि चंद्रपूर या दोनच जिल्ह्यामध्ये सध्या ते मिळत आहे.
सर, मुद्रणालय भरती उद्योग विभाग त्याची अपडेट नाही आहे सर. जी अपडेट माझ्याकडे आहे तीच मी तुम्हाला सांगू इच्छितो. खोट्या आशेवर लावण्यात अर्थ नाही. आरोग्य विभाग MPW साठी पुन्हा केव्हा भरती येईल? अशीच सर, आरोग्य विभागाची भरती ही आता आकृतीबंधाची माहिती घेतलेली आहे आणि कोणत्याही क्षणी त्याची भरती पडणार आहे. एक्झॅक्ट डेट जरी आज आपल्याकडे नसेल, कारण शासनाची फिक्स अशी डेट नसते पूर्ण त्यांचे परमाने. आता माहिती मागितल्यानंतर संबंधित विभागाचे सचिव दर्जाचे अधिकारी त्याला परत मान्यता देऊन पुढे मिनिस्टर आरोग्य मंत्रालयाची मान्यता भेटल्यानंतर भरतीला मान्यता मिळते. आता लवकरच त्यामध्ये तुम्हाला जाहिरात आलेली दिसेल. 5 जानेवारीची वाट बघा. राज्यातील 5 जानेवारी नंतर दर दिवस 1-2 जाहिराती आलेल्या तुम्हाला दिसतील. जल व मृदा संधारण, हा जल व मृदा संधारण पण 15 जानेवारी नंतर तुम्हाला ती जाहिरात आलेली दिसेल. कारण 5 जानेवारी एक विशेष तारीख आहे, त्याची मी उद्या किंवा परवा तुम्हाला सांगेल की 5 जानेवारी तारीख का सांगत आहे. कारण राज्यातील विविध मंत्रालयातील जे मंत्री महोदय आहेत ते आत्ताच चार्ज घेतलाय, काहींनी 4 दिवस झालेत, काही 2 दिवस झालेत. त्यामुळे संबंधित विभागाच्या मंत्रालयाशी त्यांची बैठक होईल आणि त्यानंतर जाहिरातीचा आढावा घेऊन, रिक्त पदाचा आढावा घेऊन जाहिराती लवकरात लवकर इश्यू होतील. आपण हे विद्यार्थ्यांना फक्त बरं वाटावं म्हणून बोलत नाहीत. ह्या जाहिराती राज्यातील माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्पष्ट आदेश दिलेत 8 दिवसापूर्वी की 1.5 लाख पदे भरणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. जे काही विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी फक्त चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट फास्ट भेटेल. मला यूट्यूब आणि टेलिग्राम, व्हॉट्सअपला मेसेज करण्याची गरज पडणार नाही. महिला व बालकल्याणची परीक्षा कधी होईल? महिला व बालकल्याण याची परीक्षेची आणखी डेट आलेली नाही. आता डेट त्यांनी फॉर्म भरायची एक्सटेंड केलेली आहे 31 पर्यंत. त्यामुळे डेट जरी फिक्स नसेल तर 15 जानेवारी नंतर त्याची परीक्षा होईल सर. समाज कल्याण विभाग एक्झाम कधीपर्यंत होईल? 15 जानेवारी नंतर सर त्याची तारीख येईल. आरोग्य विभाग ग्रुप डी वेटिंग लिस्ट लावत नाही. CS ला अर्ज दिला आहे, एका कॅन्डिडेटने राजीनामा दिला आहे. संबंधित तुम्ही CS लाच पाठपुरावा करा आणि त्याची रिसिव्ड घेऊन या, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही त्याचा फायदा होईल. नक्की लावतील. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूब ॲटोमॅटिक तुम्हाला नोटिफिकेशन देतं. आपलं रोज 9 वाजता व्हिडिओ येत असतात. 2025मध्ये तलाठी भरती येणार हो. 2924 प्लस जागा खाली आहेत. नक्की तलाठी भरती पण येणार आहे. गेल्याच वर्षी 4,500 पदाची तलाठी भरती झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी तलाठी भरती असो, भूमी अभिलेख भरती असो, नगर परिषद असो, राज्यातील महानगरपालिकाची भरती असो, आरोग्य विभाग असो, जिल्हा परिषद असो, दारूबंदी विभाग असो, पोलीस भरती असो, इवन जलसंपदा विभाग असो किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असो, सर्व भरती अशी मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केलेली आहे. आपण हे स्वतः सांगत नाहीयेत. कोणताही डॉक्युमेंट किंवा ऑथेंटिक माहिती असल्याशिवाय आपण यावर बोलत नाहीयेत. 1.5 लाख पदे आणि राज्यातील जेवढे रिक्त पदे आहेत टोटली भरून घेण्याचं मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेत पहिल्या 100 दिवसाचा आराखडा जो जाहीर केलेला आहे त्यांनी त्यामध्ये सांगितलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिका ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार? नवी मुंबई संतोष सर, जी महानगरपालिकाची जी जाहिरात आहे ती तुम्हाला 5 जानेवारी नंतर कोणत्याही क्षणी आलेली दिसेल. त्याचं कारण असं आहे की सध्या त्यांनी एक कमिटी गठीत केलेली आहे आणि ती मुंबईची महानगरपालिका सोडून आहे. तुमच्या माहितीच तर मुंबईची का लवकर येणार आहे, कारण आता इलेक्शनवर डिपेंड आहे मुंबईचे, कारण मग आता लवकरच इलेक्शन पण जाहीर होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या कमिटीमध्ये सेवा प्रवेशमध्ये मुंबई वगळता ती कमिटी काम करणार आहे. त्यामुळे मुंबई ही महानगरपालिकेची लवकर जाहिरात येईल. DMER आरोग्य विभाग भरतीविषयी सांगा, ॲड कधी येईल? सर जानेवारी एंडिंगला ॲड येऊ शकते, 4 आकड्याची असेल एवढंच लक्षात ठेवा सध्या. एव्ही सर नमस्कार सर. हो, बऱ्यापैकी आपण आता आज क्वेश्चन घेतलेत. जे काही क्वेश्चन आहेत तुमच्या आणखी बाकी पटपट विचारा, जेणेकरून आपल्याला आणखी क्वेश्चन फास्टमध्ये पुढचे घेता येतील. आणि जिल्हा परिषदचे जे आहेत ते जॉईनिंग येत आहेत. भरपूर विद्यार्थी मित्रांना वेटिंगवाल्या कॉल येत आहे कालपासून, शुक्रवारपासून. आदिवासी विकास विभाग पण 15 जानेवारी नंतर कधीही आदिवासी विकास विभागाची तारीख येऊ शकते. 50% आरोग्य सेवक नियुक्ती कधी? संबंधित विषय गायकवाड सर हा कोर्टात असल्यामुळं कोर्टाने ग्रीन सिग्नल दिल्यानंतरच तो विषय होईल. सखाराम सर नक्की तलाठी भरती नक्की होणार आहे. त्याचं कारण म्हणजे आत्ताच आपण परवा दिवशीच बघितलं की एक 2924 प्लस जागा खाली आहेत आणि महसूल आता अधिकारी झाले तलाठी, हे तलाठी राहिले नाहीत, महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी झाल्यामुळे बऱ्यापैकी लवकरच जाहिरात आलेली दिसेल. कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय 1.5 लाख पदे भरणार आहेत, आपण स्वतः म्हणत नाहीयेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे काही नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. रोज आपण 9 वाजता लाईव्ह येऊन जास्तीत त्यांना अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. आज बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेले आहेत. जे काही तुमचे आणखी काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करून पण विचारू शकता. प्रत्येक कमेंटला मी होता येईल तेवढा रिप्लाय करतो.
कोणत्या महिन्यात ॲड येईल, कोणत्या विभागाची सर? प्लीज थोडं डिस्क्रिप्शनमध्ये क्वेश्चन विचारत जा, जेणेकरून मला समजायला हे होईल. मला फायदा झाला सर तुमच्या माहिती त्यानुसार, धन्यवाद. एवी सर धन्यवाद. आपण जी माहिती देतोय ही कोणतं मार्केटिंग नाही किंवा काही यूट्यूबचं हे व्हावा, तुम्ही सबस्क्राईब लाईक नाही केलं तरी चालेल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना एक प्रामाणिक प्रयत्न आहे आपला की फायदा व्हावा. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती भेटत नाही. आरोग्य विभाग 10,000 प्लस उमेदवारांना आपल्या यूट्यूब चॅनलचा भरपूर फायदा झालेला आहे अपडेटचा. आज बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेले आहेत. काही क्वेश्चन असेल तर तुमचे कमेंट करून विचारा. Thank you.